नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन मे दोन हजार चोवीस. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार तीनशे चार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजोड. आवक आलेली बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली पाच हजार नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली वीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चारशे वीस नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले सतरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आठ हजार पाचशे बत्तीस नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चाळीस हजार नऊशे चाळीस नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सोळा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली चारशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार सातशे रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले आठ हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली दोन हजार चारशे नग, कमीत कमी दर आले एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सहाशे पन्नास रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे रुपये. धन्यवाद.